नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. शिंदेंनी दावा सोडला, देवेंद्र फडणवीसांचा मार्ग मोकळा. विधानसभेत प्रचंड बहुमत मिळाल्यानंतरही सत्ता स्थापनेवरून हालचाली थांबल्या होत्या. मात्र एकनाथ शिंदे यांनी पत्रकार परिषद घेऊन शिवसेनेची भूमिका स्पष्ट केली आहे. भाजपच्या मुख्यमंत्रीपदाच्या उमेदवाराला पाठिंबा दिला, त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांच्या मुख्यमंत्रीपदाचा मार्ग मोकळा झालाय. भाजपकडून जो मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार मोदी शाह घोषित करतील त्याला पाठिंबा असेल, अशी घोषणा करत एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्रीपदाचा दावा सोडला आणि देवेंद्र फडणवीस यांच्या मुख्यमंत्रीपदावरून पाठिंबा दिलाय. यावरून एक गोष्ट स्पष्ट झाली, ती म्हणजे मुख्यमंत्री भाजपचाच होणार आणि देवेंद्र फडणवीसच पुढचे मुख्यमंत्री असतील. दिल्लीत अमित शाह यांच्या उपस्थितीत एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्या बैठकीपूर्वी एकनाथ शिंदेंनी पत्रकार परिषद घेतली आणि शिवसेनेची कोणतीही आडकाठी नाही किंवा माझी कोणतीही अडचण नाही हे स्पष्ट केलं. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांच्या नावाची फक्त औपचारिकता बाकी आहे. तर शिंदेंच्या भूमिकेनंतर भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी आभार मानत अभिनंदन केलंय.